हुपरी इथल्या जवाहर साखर कारखान्यासमोरील पंचतारांकित औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मोबाईल पॉईंट या दुकानाला आज पहाटे आग लागली. या आगीत दुकानातील मोबाईल साहित्य, प्रिंटिंगचं कव्हर, फर्निचर आणि सोलर प्लांट भस्मसात झाला. या आगीत सुमारे 8 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची तक्रार दुकान मालक अरबाज गौस बागवान यांनी हुपरी पोलिसात दिली. हुपरीतील जवाहर साखर कारखान्यासमोर पंचतारांकित औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अरबाज बागवान यांच्या मालकीचं मोबाईल दुकान आहे. या दुकानावर सोलर प्लांट बसवलाय. दरम्यान आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास जवाहर साखर कारखान्यावर फिरायला आलेल्या नागरिकांना या मोबाईल दुकानाला आग लागल्याचं आढळलं. त्यांनी तत्काळ बागवान यांना माहिती दिली. दरम्यान घटनास्थळी धाव घेऊन जवाहर कारखान्याच्या अग्निशामक दलानंही आग विझवली. या आगीत महागडे मोबाईल, मोबाईलचे प्रिंटिंग केलेले कव्हर, किमती मोबाईल साहित्य यासह दुकानावर बसवलेला सोलर प्लांट भस्मसात झाला. त्यामुळे बागवान यांचं सुमारे 8 लाख रुपयांचं नुकसान झालंय. घटनेचा पंचनामा हुपरी पोलिसांनी केला. अज्ञातांकडून दुकानाच्या मागील पत्रे उचकटून आतमध्ये ज्वलनशील पदार्थ टाकण्यात आला आणि प्रिंटिंगसाठी असलेली मशीन लंपास केल्याचं निदर्शनास आलं. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे.